तुम्हाला माहिती आहे का, तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा copper च्या भांड्यामध्ये पाणी पिण्याचे खूप फायदे आहेत. सो कॉपर हे आपल्याला आयर्न अब्झॉर्प्शनसाठी गरजेचं असतं. सो खाण्यातून जे काही आयर्न आपल्याला मिळतं ते अब्झॉर्ब करण्यासाठी व्हिटॅमिन सी आणि कॉपर या दोन पोषक तत्वांची गरज असते. सो आयर्न अब्झॉर्प्शनसाठी कॉपर खूप गरजेचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रणात आणतं. सो जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास होत असेल तर तुम्ही copper च्या भांड्यामध्ये पाणी रेग्युलरली प्यायला पाहिजे. तिसरा याचा जो फायदा आहे तो म्हणजे प्रीमॅच्युअर ग्रेइंगला प्रिव्हेंट करणं. म्हणजे तुमचे यंग एजमध्ये जर केस सफेद होत असतील तर हे कॉपर डेफिशियन्सीचं एक लक्षण आहे. कारण आपल्या केसांचा कलर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला copper ची गरज असते. कारण कॉपर हे मेलॅनिन प्रोडक्शनसाठी गरजेचं असतं आणि मेलॅनिन हे आपल्या स्किनला, आपल्या हेअरला त्याचा कलर देत असतं. त्यामुळे copper च्या डेफिशियन्सीमुळे किंवा copper च्या कमतरतेमुळे केस लवकर पांढरे होतात आणि त्यासोबतच अँटी एजिंग म्हणून पण हे काम करतं. म्हणजे तुम्हाला तुमची स्किन जर खूप कालावधीपर्यंत यंग ठेवायची असेल तर तुम्ही copper च्या भांड्यामध्ये पाणी रेग्युलरली प्यायला पाहिजे. त्यानंतर चौथा याचा जो फायदा आहे तो म्हणजे जॉईंट पेन्स कमी करतं. तुम्हाला आर्थरायटिस किंवा जॉईंट पेन्सचा त्रास होत असेल तर तुम्ही कॉपर वेसलमध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी नियमितपणे प्यायला पाहिजे. आणि पाचवा याचा जो फायदा आहे तो म्हणजे थायरॉइडचं फंक्शन रेग्युलेट करतं. म्हणजे जर तुम्हाला थायरॉइडचे आजार असतील किंवा थायरॉइडचं फंक्शन कमी झालं असेल, हायपोथायरॉइडिझमचा त्रास होत असेल तर थायरॉइडचं कामही व्यवस्थित चालण्यासाठी कॉपर हे खूप गरजेचं असतं.